ऐन निवडणुकीच्या तोंडावर कारवाईच्या नोटिसा पाठवण्याचा धडका सुरू झाला आहे. मतदानाला अवघे सात दिवस शिल्लक असताना प्रशासनाकडून नोटीस आल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. चार महिन्यांपूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात कारखान्यांच्या विरोधात ऊस दरवाढी संदर्भात आंदोलन केले होते. तसेच शिरोळपासून ते कागल, चंदगड, राधानगरी, कोल्हापूर, पन्हाळा, शाहूवाडी, शिराळा, इस्लामपूर, वाळवा, सांगली आणि पुन्हा शिरोळ अशी पाचशे बावीस किलोमीटरची पदयात्रा काढून ऊस पट्ट्यातील शेतकऱ्यांच्या ऊसाला दर मिळण्यासाठी आंदोलन केले होते. तर दोन महिन्यांपूर्वी तब्बल नऊ तास पुणे बेंगळुरू महामार्ग रोखून धरला होता. मागील हंगामातील ऊसाचे पैसे द्यावेत अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची होती. मात्र पोलीस प्रशासनाकडून परवानगीशिवाय पदयात्रा काढल्याप्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेला जवळपास चार महिने उलटल्यानंतर प्रशासनाकडून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या तोंडावर नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. शिराळा, शाहूवाडी, पन्हाळा आणि शिरोळमधील प्रमुख कार्यकर्त्यांना प्रशासनाकडून नोटिसा पाठवण्यात आल्यानंतर राजू शेट्टींनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.